पद्माळे गावामध्ये ऊस तोडणीसाठी आलेल्या कुटुंबावर काळाने घाला घातला. आई वडील ऊस तोडणी करत असताना मुलांसोबत खेळात मग्न असलेल्या एका वर्षाच्या चिमुरडीला भरधाव पिकअप वाहनाने चिरडले आहे. गाडी अंगावरून गेल्याने या मुलीचा जागीच मृत्यू झालाय. दिदी अनिल पवार असे ठार झालेल्या चिमुकलीचं नाव आहे. सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास झाला होता. या प्रकरणी अनिल प्रवीण पवार वय वर्ष पस्तीस, राहणार साखरी, जिल्हा धुळे यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक कैलास प्रकाश रोकडे वय वर्ष पस्तीस, राहणार बहे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत माहिती अशी की अनिल पवार हे आपल्या कुटुंबियांसह धुळे जिल्ह्यातील साखरी गावामध्ये राहतात. पवार हे आपल्या कुटुंबियांसह ऊस तोडणी करण्यासाठी SANGLIत आले आहेत. गुरुवारी दुपारी ते कुटुंबियांसह पद्माळे गावातील आकाश जाधव यांच्या शेतात ऊस तोडणी करत होते. यावेळी पवार यांची मुले मुली गुड्डू, मुलगा आदी आणि एक वर्षांची दिदी असे तिघेजण शेताच्या कडेला नारळाच्या झाडाखाली खेळत होते. आणि यावेळी पाच वाजण्याच्या सुमारास संशयित चालक कैलास रोकडे हा त्यांच्या ताब्यातील पिकअप वाहन क्रमांक एम एच तेरा ए एक्स शहात्तर सहासष्ट हा ऊसाचे वाडे भरून शेताच्या कडेला असलेल्या रस्त्याने भरधाव वेगात घेऊन निघाला होता. आणि यावेळी खेळत असलेल्या एका वर्षाच्या दिदीला वाहनाने जोराची धडक देऊन तिच्या अंगावरून वाहन नेले आणि यात गंभीर जखमी झालेल्या दिदीचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. आणि या घटनेची माहिती मिळताच SANGLI ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अनिल पवार यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक कैलास रोकडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Dhule.